Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघता Veduche vlog. So let's crack it. आज आहे bhaidooj, म्हणून ते भाऊबीजचा व्लॉग आता तुम्हाला दाखवणार आहे. तर चला दाखवतो. तर आता इकडं माझी तयारी झालेली आहे, ही बघा, बघू शकता.
मला
तर आता ताईची तिकडं तयारी चालूच आहे, ताईची इकडं चालूच आहे तयारी. बघा काय ना काय असं घालणं चालूच आहे.
हे बघ, हे घालू हे घालू.
आता ठरवतोय काय काय घालू.
तो घाल खालचा बाजूचा. हा हा तो घाल.
ताईला मी तर गिफ्ट दिलेला आहे, पण ताईने अजून मला गिफ्ट नाही दिला. तर आपण ताईला विचारूया की काय गिफ्ट देणार आहे. ताई मला गिफ्ट
काय तुला कसला गिफ्ट?
दे. काय असं काय करतो, मी पण गिफ्ट दिलाय. हे बघा आता गिफ्ट दिलाय,
ओके, छोटूस गिफ्ट माझ्याकडून तुला.
गिफ्ट दिला. आता खोलून बघूया काय आहे गिफ्टमध्ये. मगातपासून बोलू ताईने गिफ्टच नाही दिला. मी विचार करतो गिफ्टच नाही दिला, ताई विसरून गेली काय नाही काय, तर नाही हाय बघा, हां माहीत आहे.
रक्षाबंधनला गिफ्ट दिला होता मी तुला. रक्षाबंधनला गिफ्ट दिला.
तर आता इथं दिवशी पेटलेली नाही सुरसुरी. तर ही बघा मेणबत्ती आणली ना ताईने. नाही इकडं बघा आता ध्रुवीनं ये बाईचं नाव काय ते बघा आता हॅलो बोलतंय. नाही इकडं सायली आहे, नाव नव्हतं आठवत मला. हे बघा इथं मेणबत्तीशी आता सुरसुऱ्या पेटवतात बघा. काय बोलशील, पंत्या घातल्या ना बोलू आता, पंत्या आला इजल्या. हे बघा ताईस आता पेटवतय सुरसुरी. फटाक फटाकडं आणलंच नाही, सुरसुऱ्याच आणलं दोन बॉक्स. हे बघा दोन बॉक्स फक्त सुरसुऱ्याच आहेत, फटाकडं आणलंच नाही यावर्षी. माझे पण काय झालं काय माहिती, इच्छाच नाही फटाकडं वाजवायची. अजून एक पण फटाकडा वाजवला नाही मी.
फोटो काढ फोटो.
ना ध्रुवी पण वाजवते बघा.
थांब इकडे ठेवू.
फुल एन्जॉय फुल एन्जॉय चाललाय ताईचा. कितीतरी दिवसांशी आता दिवाळीचा सेलिब्रेशन करतोय. हा जवळशी जवळशी जरासा आता फोटो काढते मी.
पहिले व्हिडिओ काढते, व्हिडिओ मध्ये फोटो काढते. कंदीलकडे बघ, कंदीलकडे बघ, कंदील जालशी ना. Three. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Dhruv and Sayali, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you. ताईची भावबीज केलेली आहे मी. आता एक फक्त दुसरी एक बहीण आहे, तिची भावबीज करायची आहे. ती उद्या करेन, ती आता उद्या दाखवतो तुम्हाला.
Photo video.
तर आता गाईज भावबीज झालेली आहे, ओवाळणी वगैरे करून झालेली आहे. तर इकडं बघा ताई आता फोटोशूटला मला कॅमेरामॅन बनवत ठेवलाय. काय करायचं आता, भाव भावांचा ह्योच काम असते भावबीजना, काही बहिणीचा फोटो घ्यायचा बस. सकाळीची सकाळ म्हणजे एक वेगळीच मजा. मस्त सकाळ सकाळी फराळ खात बसायचा. कधी खायचा मन झालाय जायचा, डब्यात हात घालायचा आणि फराळ घेऊन परत खात बसायचा. मस्त आहे, एक नंबर. तर गाईज थोडासा आता झालेला आहे प्रॉब्लेम की आज पण मला दुसरी बहीण आहे त्याची तिच्याकडे जाता आता येणार नाही.